मित्रांनो, तुम्हाला खूप जास्त टेन्शन असेल किंवा तुम्ही जास्त टेन्शन घेत असाल, सतत मनात सारखे विचार येत असतील, आज काय होईल, उद्या काय होईल, मुलांचं काय होईल, पत्नीचं काय होईल किंवा पतीचं, आईवडिलांचं किंवा घराचं स्वप्न, गाडी घ्यायची आहे, नोकरीत बऱ्याचशा गोष्टी असतात, व्यापार कसा चालेल, नोकरीत प्रमोशन कधी होईल, पगार कसा वाढेल, पैसे कुठून येतील, असे बरेचशा गोष्टी असतात, चिंता असतात, टेन्शन असतं, विचार असतं, जे आपल्या मनात सतत येत असतं. मुलांचे लग्न असेल, शिक्षण असेल किंवा अभ्यासाचे टेन्शन, नोकरीचे टेन्शन, असे बऱ्याचशा गोष्टी असतात त्या आपल्या मनात येत असतात आणि याने आपण चिंतित असतो. ते याच्यावर उपाय काय, तर अगदी सोपा उपाय आहे मित्रांनो. कारण टेन्शन विचार जेव्हा आपल्याला येतात तेव्हाच आपली हेल्थ, आपलं आरोग्य खराब होत असतं आणि जेव्हा आपल्याला टेन्शन विचार येणार नाही तेव्हा आपण बिनधास्त राहू, हसत खेळत राहू, कारण उद्या काय होणार आहे हे कोणाला माहीत नाही. म्हणून याच्यासाठी एक उपाय आहे, शांत जागेवर एकट्यामध्ये बसा, स्वामींचे नाव घ्या, डोळे बंद करा आणि स्वामींना बघण्याचा प्रयत्न करा डोळे बंद करून. काही दिवसात टेन्शन कमी होईल.